बायबल पद्धतीनं आपली पूजा अर्चा सुरू होते. मग तिनं सांगितलं, अरे बाबा, तुम्ही माझी फसवणूक केलेली आहे, मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलाय, माझ्या घरामध्ये माझी आई वडील आणि आम्ही सगळे देवदेवतांना मानणारे आहोत. परंतु त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायचं सुरू केलं. तो पादरी यायचा, घरामध्ये एखादा मोबाईल जरी फुटला तर ही हिंदू पद्धतीनं पूजापाठ करते, हिंदू संस्कृती पद्धतीनंही चालते, त्यामुळे ही सैतान आहे. आता पुढं असं झालं की 2025ला 7 महिन्यापूर्वी ती गर्भवती राहिली आणि तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. आता हिंदू पद्धतीनं डोहाळे जेवण घातलं जातं. घरी तिच्या माहेरकडं लगबग सुरू झाली की आता 7 महिन्याचं बाळ पोटामध्ये आहे, आता डोहाळे जेवण घालायचं. परंतु हिच्या घरामध्ये तो पादरी आणि तिच्या घरातले नातेवाईक तिच्यावर दबाव टाकायला लागले की गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं होतील, ते हिंदू पद्धतीनं होणार नाहीत. त्या मुलीने विरोध केला की मला असं करायचं नाही, तुम्ही धर्म बदललाय पण तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका. शेवटी हे प्रकरण इतक्या टोकाला गेलं, त्या ऋतुजा नावाच्या मुलीनं पोटातलं 7 महिन्याचं बाळ असताना आत्महत्या केली.
लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी फार महत्त्वाची आहे, तर कृपया मला 1-2 मिनटं आपण जास्त द्यावे. नंदुरबार जिल्हा हा मुख्यतः आपल्या आदिवासी संस्कृतीसाठी प्रसिद्ध असा जिल्हा आहे. जिल्ह्यातील आदिवासी प्रामुख्याने भिल्ल व पावरा या जातीचे समूहातील आहेत. सदर जमाती नैसर्गिकरित्या निसर्गावर तसेच शेतीवर अवलंबून आहे. त्यानुसार त्यांची संस्कृती व जीवनशैली निसर्गाशी निगडीत आहेत. सदर जनजाती समूहाच्या धार्मिक आस्था, श्रद्धा तसेच परंपरा या विविध देवांना तसेच निसर्ग घटकांना समर्पित आहेत. अध्यक्ष महोदय, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरांचे आणि अनधिकृतपणे चर्च बांधकामाचे विषय या लक्षवेधीमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, RTIच्या माध्यमातून उमेश गावित नामक व्यक्तीने जवळपास 199 ग्रामपंचायतींमधनं अनधिकृतपणे चर्च त्या ठिकाणी बांधलेले आहेत असे तरीचे लेखी पत्र त्यांच्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे बोपखेड म्हणून एक गाव आहे अध्यक्ष महोदय, त्याच्या अंडरमध्ये 5 पाडे येतात. तिथली लोकसंख्या 2000 ते 2300 आहे, परंतु त्या एवढ्याशा गावामध्ये 7 चर्च आहेत अध्यक्ष महोदय, 7 चर्च. जवळपास 199 चर्च हे फक्त नवापूर तालुक्यातले अध्यक्ष महोदय अनधिकृतपणे बांधले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, यांच्याकडनं रोज या भागातील लोकांना आरोग्याचं आमिष दाखवलं जातं. काही दिवसापूर्वी मी माझ्या मतदारसंघात धुळ्यात अशा काही 20-21 वर्ष वयाच्या लहान लहान मुलींना धर्मांतरासाठी हिंदू लोकांना प्रवृत्त करताना त्यांना मी धरलं होतं अध्यक्ष महोदय. त्याच्यात त्यांनी बायबल छातीवर, अध्यक्ष महोदय मी पहिलेच बोललो, 2 मिनिटं द्या मला, 2 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय, फार महत्त्वाचा विषय आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, मी त्यांना त्या लहान लहान मुलींना त्या ठिकाणी धरलं होतं. त्या मुलींना अक्षरशः जेव्हा मी त्यांना बोललो का हे काय चालू आहे, तर ते म्हणतात का आम्ही ज्यांना आजार झाला आहे त्यांना हे वचन वाचायला लावतोय, त्याच्याने त्यांचा आजार बरा होईल. तर अध्यक्ष महोदय, मी त्यांना विचारलं मला डायबिटीज आहे, माझा आजार कोणता वचन वाचू, तर ते म्हणता बायबल छातीवर ठेवा, झोपून घ्या, तुमचा आजार बरा होऊन जाईल. <coughs> अध्यक्ष महोदय, या सर्व मुली मुंबईहून आलेल्या होत्या. अध्यक्ष महोदय, बारीपाडा भाग असेल, साक्रीमधील भरपूर असे गावं आहेत, त्या ठिकाणचे जे भाग आहेत तिथं अनधिकृतपणे चर्चचे बांधकाम आहेत. अध्यक्ष महोदय, या लोकांना कागदपत्री यांच्याकडे कुठलाच पुरावा नाही का आम्ही ख्रिश्चन झालेलो आहोत, आम्ही ख्रिस्ती झालेलो आहोत, परंतु हे धर्मांतर करतात आणि त्याच्यामुळं आपला आदिवासींना जो आपण मोबदला देतो, जे शासनाचे जे आपण त्यांना हे देतो, ते सर्वांचा लाभ हे लोक त्या ठिकाणी घेत असतात. अध्यक्ष महोदय, भारतात 12 राज्यांमध्ये जवळपास हा कायदा लागलेला आहे, धर्मांतर बंदीचा कायदा. माझी या माध्यमातून मंत्री महोदयांना, शासनाला हे विचारणं आहे का महाराष्ट्रात हा कायदा केव्हा लागेल, आणि दुसरा प्रश्न, जे अनधिकृत चर्च आहेत त्यांना केव्हा जमीन ध्वस्त करण्यात येईल, ज्यांच्याकडे कुठलंच कागद नाही, <coughs> कुठल्याच परवानग्या नाही, अशा सर्व चर्चांना हे अनधिकृतपणे बांधलेले आहेत. तिसरा माझा प्रश्न आहे, जे हिंदू यांच्या प्रबलात येऊन धर्मपरिवर्तन केलेलं आहे त्यांना परत आपल्या मूळ धर्मात कसं आणता येईल आणि त्याच्यासाठी सरकार काय काम करणार आहे याचा खुलासा करावा अध्यक्ष महोदय, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, मी अनुप अग्रवालचं एक अभिनंदन करतो की त्यांनी धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील आणि इतर समाजातील धर्मांतराबद्दल आणि धर्मांतरण करण्याकरता मोठ्या प्रमाणावर चर्च त्या ठिकाणी तयार झाल्या. मोठ्या प्रमाणावर चर्चच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष, म्हणजे आरोग्याविषयी आमिष, अजून काही आता या ठिकाणी डिटेल गृह विभागाकडे याचा रिपोर्ट आहे. तर मी जे त्यांनी 3 प्रश्न मांडले, 2 तर माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून यामध्ये अजून कडक कायदा कसा करायचा जेणेकरून धर्मांतरण होणार नाही याबद्दल गृह विभागाकडनं एक यानंतर याची हिंमत होऊ नये कुणाची धर्मांतरण करण्याची किंवा धर्मांतरण करण्याचा विचारही कोणी त्या ठिकाणी, म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत करणाऱ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पालघरमध्ये, नंदुरबारमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे चर्चच्या माध्यमातून धर्मांतरण होत आहे, हे शासनाच्या निदर्शनास आलं आहे. त्याचा रिपोर्टही फार मोठा आहे, तो आता या सभागृहामध्ये त्या ठिकाणी नंतर कधीतरी येईल. पण मी एवढंच सांगेल की माननीय अनुप अग्रवालजी, मी विभागीय आयुक्तामार्फत पुढच्या 6 महिन्यामध्ये, आता माझ्याकडे काही रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टवर कारवाई तातडीने करणार आहे, पण जेवढ्या काही अनधिकृत चर्च आणि आपल्याकडे नियम आहे अध्यक्ष महोदय, आपल्याकडे सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर 5 मे 2011ला वर्गीकरणाचा नियम आला आहे. अ प्रकारचे धार्मिक स्थळं, ब प्रकारचे म्हणजे अनियमितीकरण कसं करावं, ब चं स्थानांतरण कसावं, म्हणजे अ याच्याकरता या कायदा या जो सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर जे नियम या ठिकाणी तयार झाले. त्यामध्ये नियमितीकरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, स्थानांतरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, काढून टाकण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, त्यानंतरचा एक शासनाचा गृह विभागाचा 7 मे 2018चा धार्मिक स्थळाचे अनधिकृत बांधकामास आळा घालणे असे वगैरे अनुभया बऱ्यापैकी कायदे आहेत. अजून पण धर्मांतरण रोखण्याकरता अजून कडक कायदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपण करू. पण या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, जितके काही अनधिकृत चर्च त्या ठिकाणी तयार झाले ते सर्व चर्च पुढच्या 6 महिन्यात विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून ते सर्व चर्च काढण्यात येईल. ते चर्च त्या ठिकाणी आपण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते बांधकाम, अवैध बांधकामं काढू असं आश्वस्त करतोय.
अतुल भातखळकर.
आदिवासी विभागामध्ये होणाऱ्या बळजबरीने आणि प्रलोभनाने होणाऱ्या धर्मांतराच्या संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याच्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जी चर्चेस अनधिकृत आहेत त्याच्याकरता 6 महिन्याची आवश्यकता काय आहे? त्याच्यावर तात्काळ MRTPच्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि ती चर्च अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी निष्कासित केली पाहिजेत आणि त्यामुळे ही कारवाई तात्काळ करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं, आपल्याच नेतृत्वाखाली हे सदन येणाऱ्या दिवसामध्ये अर्बन नक्षलला प्रतिबंध करणारं जनसुराज्य कायदा पारित करणार आहे. याच्यावर खूप चर्चा महाराष्ट्रात झालेली आहे. माझं स्वतःचं परवा शुक्रवारी अशासकीय कामकाजामध्ये महाराष्ट्र धर्मांतर बंदी लव जिहादच्या विरोधातलं विधेयक सदनाने या ठिकाणी लिस्ट केलेलं आहे, पण ते अशासकीय कामकाजातलं आहे. आणि त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये अशी प्रलोभनाने जबरदस्तीने धर्मांतराचे प्रकार होत आहेत. देशातल्या अनेक राज्यांनी धर्मांतर विरोधी, लव जिहादच्या विरोधी कायदे केलेले आहेत. आपलं हे सरकार येणाऱ्या किती काळामध्ये प्रलोभनाने जबरदस्तीने होणाऱ्या धर्मांतरावर बंदी घालणारा कायदा करणार, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मान्य अध्यक्ष महोदय, अतुल भातखळजींनी पहिली बाब की जे अतिक्रमण आत्ता आपल्याला आढळत आहेत ते तात्काळ आपण काढणार आहोत. जे जे अतिक्रमण आपल्याला तक्रारी आल्या पण ते तपासाचे आहेत, त्याची मी विभागीय आयुक्तामार्फत 6 महिने म्हटले आहे. मी जे अनधिकृत आहेत ते काढणारच आहे, पण जी आत्ता आपल्याला काही बाबी त्या ठिकाणी ती प्रायव्हेट जागेवर आहेत का, अ मध्ये मोडतात का, ब मध्ये, जसं आपल्याकडे नियम आहे त्या नियमाने तपासून त्याला 6 महिने वेळ मागितला आहे. आणि तिसरं आपण जे म्हटलं आहे जनसुरक्षा विधेयक येतच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न येत नाही. पण तिसरं आपण म्हटलं आहे या राज्यामध्ये धर्मांतरण संपूर्णपणे रोखण्याकरता अजून कडक कायदा या राज्यामध्ये आला पाहिजे का, याकरता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री चर्चा करून याबद्दलही शासन याचा विचार करेल.
संजय कुटे.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशी लक्षवेधी आज सभागृहात चर्चेला आली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय त्याच्यावर कठोर कारवाई करतील आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय अध्यक्ष महोदय पाहायला तेवढा सोपी नाही अध्यक्ष महोदय, कारण महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण जे आहे हे फक्त नंदुरबारमध्येच नाही तर जिथं जिथं आदिवासी वस्ती आहेत, मग गडचिरोलीपासून तर पूर्ण इथपर्यंत पालघरपर्यंत अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस एक सन्मान्य सदस्यांनी काही स्टेटमेंट केलं, त्यानंतर जालन्यामध्ये अध्यक्ष महोदय मोर्चा निघाला, त्यावेळेस निदर्शनास आलं की किती मोठ्या प्रमाणात धर्मांतरण झालेलं आहे अध्यक्ष महोदय. माझे स्पेसिफिक अध्यक्ष महोदय दोन विषय आहेत अध्यक्ष महोदय. या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय जो भील समाज आहे की जो महाराणा प्रतापजींसोबत खांद्याला खांदा लावून मोगलांच्या विरोधामध्ये, अकबराच्या विरोधामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी रणकंदन केलं अध्यक्ष महोदय, तो भील समाज अध्यक्ष महोदय किंवा पावरा समाज असेल, या समाजांना अध्यक्ष महोदय प्रलोभन देऊन जे आपल्या संस्कृतीशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा लोकांना विविध प्रकारचे प्रलोभन देऊन आणि विविध प्रकारचे आमिषे देऊन त्यांचं धर्मांतर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की हे आदिवासी आहेत अध्यक्ष महोदय, मूळचे आदिवासी आहेत, त्यांचं जेव्हा सर्टिफिकेट निघतं तेव्हा त्यांना भील म्हणून सर्टिफिकेट निघतं अध्यक्ष महोदय, आणि त्यांना सगळ्या सवलती ह्या आदिवासींच्या दिल्या जातात. त्यांनी धर्मांतरण केलेलं असल्यावरही आदिवासींच्या सवलती त्यांना दिल्या जातात, एससीच्या सवलती दिल्या जातात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ह्या परंपरा अध्यक्ष महोदय दुसऱ्या धर्माच्या पाळतात, जिथं धर्मांतर झालं, ख्रिश्चन धर्माच्या पाळत असतील, मुस्लिम धर्माच्या पाळत असतील, तिथं नमाज करत असतील, त्याप्रमाणे त्या परंपरा त्या पाळतात आदिवासी अध्यक्ष महोदय. आणि सगळ्या सवलती ज्या आहेत त्या आदिवासीच्या सवलती त्यांना लागू आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्यांचं ज्यांचं धर्मांतरण भील समाज असेल, पावरा असेल, एससी मधल्या काही समूह असेल, धर्मांतरण झाले असेल, त्यांच्या सवलतींवर अतिशय गंभीरपणे विचार केला पाहिजे. जर त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे या सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला पाहिजे, एक कमिटी नेमली पाहिजे, त्या कमिटीच्या मार्फत प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे हे धर्मांतरण झालेलं आहे आणि त्या परंपरा हिंदूंच्या सोडून वेगळ्या परंपरा निभावतायत त्या आदिवासी एससी समाजातील लोकांना अध्यक्ष महोदय एक तर मूळ धर्मच त्यांनी पाळला पाहिजे, या प्रकारची सक्ती किंवा त्यांच्या आदिवासी एससीच्या सवलती ह्या धर्मांतराच्या परंपरा तपासा, त्यांचं काय करतात तिथं, त्यांचे मंदिर आहे का मस्जिद आहे का चर्च आहे ते तपासाचा एक कमिटी नेमा आणि त्या माध्यमातून सिद्ध झालं की ते आदिवासी असल्यानंतर आदिवासी सवलती घेत असल्यानंतर जर परंपरा हिंदूच्या नाही दुसऱ्या अनुभवत असतील, दुसऱ्या स्वीकारत असतील तर त्यावर अतिशय कठोर कारवाई त्याच्या सवलती बंद करण्यात याव्या. आणि अध्यक्ष महोदय त्या सवलती बंद करत असताना अध्यक्ष महोदय हा समाज अतिशय अतिशय दुर्बल समाज आहे आणि म्हणून अतिशय थोड्या थोड्या गोष्टीमधून यांना धर्मांतर करण्यास बाध्य केला जातं अध्यक्ष महोदय, चर्चेत बांधल्या जातात, बाकीच्या काही गोष्टी केल्या जातात. आणि अध्यक्ष महोदय आपण एकीकडे त्यांना आदिवासी सवलती देतो, याचा एक कमिटी नेमून पूर्ण महाराष्ट्राचा रिव्ह्यू घेऊन एससी आणि एसटीच्या सवलती त्यांना दिल्या जातात. त्या अध्यक्ष महोदय धर्मांतरण केलेलं असेल त्याच्या परंपरा त्यांचं सगळं तपासा आणि आढळल्यास तिथं स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे आणि त्यांना ते सकारात्मक दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विचार करून आणि या संस्कृतीचा, जी हिंदू संस्कृती काही कोणती हिंदू धर्म म्हणून नाही तर या भारताची संस्कृती आहे, जो राष्ट्रवाद आहे तो जर आपल्याला तसाच ठेवायचा असेल तर यावर आपण काय करणार आणि टाइम बाउंडिंग कार्यक्रमामध्ये टाइम बाउंड करून हे सगळं महाराष्ट्रातलं किती महिन्याच्या आतमध्ये तुम्ही या पद्धतीचा निर्णय घेणार?
माननीय संजय कुटेजी यांनी जो थोडा अत्यंत महत्त्वाचा विषय वेगळा मांडला की धर्मांतरण केल्यानंतर जे आदिवासीच्या सवलती घेतात किंवा शेड्यूल कास्टच्या सवलती घेतात त्यांना सवलती बंद व्हाव्या, त्यांचे सर्व त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचे जे काही बेनिफिट घेतात त्या बेनिफिट रद्द व्हावे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आदिवासी मंत्री या अशोक उईके ज्या ठिकाणी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली 26 जे आमदार आहे आदिवासी आमदार यांनी एक त्या ठिकाणी बैठक घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने एक त्या ठिकाणी याच्यामध्ये काय करता येईल, काय काय केंद्राचे कायदे आहे, काय काय राज्याचे कायदे आहे याचा विचार करून मी माननीय आदिवासी मंत्री यांना याच्याबद्दल ते पुढच्या काळामध्ये याबद्दल संजय कुटे यांनी मांडलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर त्याची एक कमिटी तयार करतील किंवा समिती तयार करतील किंवा त्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण कायद्याचा अभ्यास करून त्याबद्दलचा पुढचा निर्णय घेतील. कारण
पडळकर,
हा जो आजचा जो स्कोप आहे तो चर्च, अनाधिकृत चर्च हे पाडून टाकण्याबद्दलचा आहे, एवढाच या लक्षवेधीचा स्कोप आहे.
पडळकर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्त्वाची लक्ष.
माननीय महसूल मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जमाती जनजातीमध्ये आदिवासी कुटुंबामध्ये आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास, अनुसूचित जमातीचे आदर्श संस्कृती हे जिवंत राहावं आणि आदिवासी बांधवांना धर्मांतर करून हे गौरवशाली इतिहास संपुष्टात येऊ नये म्हणून माननीय मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 100% जबरीने धाक दाखवून किंवा प्रलोभनाने गैरसमजाने जे धर्मांतर केलेले आहे त्या सर्व कुटुंबांनी आम्ही धर्मांतर जे केलेलं आहे अशा आमच्या समस्त आदिवासी बांधवांना परत आदिवासीमध्ये त्यांना विविध योजनेचा लाभ मिळण्यासाठी किंवा ते आमचा परत जो आदिवासीचा धर्म आहे, आमचे जे हिंदू धर्म आहे त्या धर्मामध्ये परत आणून त्यांना वेगवेगळे जे लाभ देण्यासाठी आदिवासी विभाग 100% पात्र ठरेल. परंतु मी जबाबदारीने सांगतो, याबाबत विशेष योजनेचे प्रावधान करून समाजात त्यांना परत आणून त्यांना लाभ देण्याचे प्रयत्न 100% आणि येणाऱ्या काळामध्ये आदिवासीच्या सर्व आमदारांची समितीच्या माध्यमातून चौकशी करेल अशा प्रकारचं आश्वासित करतो.
लक्षवेधी क्रमांक 4.
एक मिनिट, एक मिनिट.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
आणि
अध्यक्ष महाराज, माझे मंत्री महोदयांना
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ मनगुट. एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री महोदय.
SC आणि ST च्या बाबत मी आदिवासी विकास मंत्री म्हणून समिती गटीच्या अधीन धर्मांतरित लोकांना परत आणणे आणि त्यांना लाभ देण्यासाठी मी प्रामाणिकपणे जबाबदारी स्वीकारली. SC आणि ST.
सुधीर भाऊ.
स्पेसिफिक तीन प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे.
थोडक्यात थोडक्यात.
थोडक्यात. मी तर पहिल्यांदा सन्माननीय सदस्यांचं अभिनंदन करेन, त्यांनी एक अग्रवाल साहेबांनी एका उत्तम विषयाला वाचा फोडली. माननीय मंत्री महोदयांकडून माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहे की याचं बांधकाम कसं होतं, तर विदेशातून पैसा येतो. मागच्या वर्षी अध्यक्ष महाराज साधारणतः 1515 संस्थांना विदेशातून पैसा आला. म्हणून माझा पहिला प्रश्न आहे मंत्री महोदय की विदेशातून महाराष्ट्रातल्या या धर्मांतरण करण्याच्या प्रोत्साहनासाठी जो पैसा येतो या अधिवेशन संपेपर्यंत तुम्ही पटलावर माहिती देणार आहात का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज, ही जबाबदारी गृह विभागाला दिली असल्याने पोलीस विभागामध्ये कामाचा ताण असतो. दुसरा माझा प्रश्न आहे की असे प्रश्न उपस्थित झाल्यावर तातडीने कार्यवाही करण्यासाठी आपण विशेष विंग स्थापन करणार आहात का? मी फक्त एक आकडा सांगतो, 1951 मध्ये हिंदूंची लोकसंख्या 84.1% होती, 2011 मध्ये 5% कमी झाली 79.80%. कशामुळे होता अध्यक्ष महाराज? तर मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने विदेशातून पैसा येतो आहे आणि यामध्ये हे धर्मांतरण वेगाने होते आहे आणि या दृष्टीने महाराष्ट्राची लोकसंख्या सुद्धा अध्यक्ष महाराज कमी होते आहे. आणि म्हणून नंबर 1, विदेशातून येणाऱ्या पैशाचा हिशोब महाराष्ट्रात किती आला आहे हा तुम्ही देणार आहात का? तक्रारीची गंभीर दखल घेण्यासाठी एक विंग आवश्यक आहे, ती आवश्यक विंग करणार आहात का? आणि तिसरा मुद्दा, या संदर्भात अनेक राज्यांनी कायदे केले आहे, जगात कायदे आहे, म्हणजे मी आता माहिती घेतली, पाकिस्तानामध्ये तर अनुच्छेद 20 नुसार ईशनिंदा आणि धर्मत्याग डायरेक्ट मृत्यूदंड आहे. संयुक्त अरब अमारीत ॲपोस्ट्रॉफी मृत्यूदंड, इराण संविधानातील कलम 167 मृत्यूदंड. मी मृत्यूदंड द्या म्हणणार नाही, पण अध्यक्ष महाराज याला काही नियंत्रण करण्यासाठी योजनाबद्ध रीतीने आपण काही करणार आहोत का की अशा पद्धतीने सहज आपण करावं? कारण शेवटचं महात्मा गांधींचं हे अतिशय उत्तम वाक्य आहे, सक्तीने किंवा आमिषाने होणाऱ्या धर्मांतरास माझा तीव्र विरोध आहे. गांधीजी नेहमी सांगत असत की एखाद्या व्यक्तीने दुसरा धर्म स्वीकारण्याऐवजी आपल्या स्वतःच्या धर्मातच अधिक चांगला व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे प्रत्येक धर्म हा चांगला आहे. प्रेम, अहिंसा, शांतता ह्या धर्माचे जे मूळ तत्व आहे, महात्मा गांधींनी सांगितलं की तुम्ही तुमच्याच धर्मात राहा, उत्तम व्यक्ती बना. माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुम्ही या संदर्भात एक स्पेशल टास्क समिती, कायदा व इतर गोष्टींबद्दल करणार आहात का आणि विदेशी पैशा संदर्भात पटलावर माहिती देणार आहात का?
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजींनी जे तीन विषय या ठिकाणी मांडले आहेत, प्रश्न मांडलेले आहेत, तीनही विषय हे जरा प्रचंड या ठिकाणी चौकशी करून करण्याचे आहे. तर विदेशातून येणाऱ्या जो पैसा आहे धर्मांतराकरता तो किती येतो आहे, कुठून येतो आहे, ते सोर्सेस काय आहे, त्यानंतर ह्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीवर विशेष विंग असली पाहिजे. अनेक राज्यात अनेक देशामध्ये काय काय कायदे आहे त्या कायद्याचा अभ्यास करून आपल्या राज्याने पुढाकार घेतला पाहिजे. सुधीर भाऊ, मी आपल्याला आश्वस्त करतो की मी माननीय मुख्यमंत्री आणि आपण अत्यंत महत्त्वाचे नेते असल्यामुळं आपण सर्व एक या विषयावर मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल, मंत्रिमंडळातही चर्चा करेल आणि या ठिकाणी या तीनही बाबीवर आपण या राज्यामध्ये पुढच्या काळात धर्मांतरण करण्याची कोणाची हिंमत होणार नाही असा कायदा आणण्याचा आपण प्रयत्न करू.
पडळकर.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अत्यंत महत्त्वपूर्ण लक्षवेधी सभागृहामध्ये चर्चेला आलेली आहे आणि माननीय महसूल मंत्री महोदय सुद्धा अत्यंत सकारात्मकपणे या चर्चेला उत्तर देत आहेत. मागच्या महिन्यामध्ये सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची एक विवाहित तरुणी कोविडच्या काळामध्ये 2021ला जेव्हा लॉकडाऊन होतं आणि बाहेर पडता येत नव्हतं, अशा काळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे वधूवर सूचक मंडळ चालवतात यांच्या माध्यमातून ऋतुजा ही वेल एज्युकेटेड मुलगी, MPSCच्या एक्झाम दिलेली मुलगी, तिला एक स्थळ आलं आणि स्थळ आल्याच्या नंतर तिचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा ती नांदायला गेली तेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की ज्या घरामध्ये तिचं लग्न झालंय ते धर्मांतरित कुटुंब आहे. तिच्या घरामध्ये देवार आहे पण देवाऱ्यात देव नाहीत. ज्या दिवशी वटसावित्रीची पूजा होती तेव्हा तिनं उपवास धरायचं घरामध्ये सांगितलं, तेव्हा सासू म्हटली की तुला उपवास धरता येणार नाही. संकष्टीच्या दिवशी ती उपवास धरायची तर त्या घरामध्ये मटण घेऊन यायचे आणि तिने त्या घरातल्या लोकांनी, नवरा सासू सासरे, त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायला चालू केलं की तू धर्मांतरण कर, आपल्या घरामध्ये आता देवाला स्थान नाही, आपण पूर्णपणे बायबल पद्धतीनं आपली पूजा अर्चा सुरू होते. मग तिनं सांगितलं, अरे बाबा तुम्ही माझी फसवणूक केलेली आहे, मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलाय, माझ्या घरामध्ये माझी आई वडील आणि आम्ही सगळे देवदेवतांना मानणारे आहोत. परंतु त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायचं सुरू केलं. तो पादरी यायचा, घरामध्ये एखादा मोबाईल जरी फुटला तर ही हिंदू पद्धतीनं पूजापाठ करते, हिंदू संस्कृती पद्धतीनंही चालते, त्यामुळे ही सैतान आहे. आता पुढं असं झालं की 2025ला 7 महिन्यापूर्वी ती गर्भवती राहिली आणि तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. आता हिंदू पद्धतीनं डोहाळे जेवण घातलं जातं. घरी तिच्या माहेरकडं लगबग सुरू झाली की आता 7 महिन्याचं बाळ पोटामध्ये आहे, आता डोहाळे जेवण घालायचं. परंतु हिच्या घरामध्ये तो पादरी आणि तिच्या घरातले नातेवाईक तिच्यावर दबाव टाकायला लागले की गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं होतील, ते हिंदू पद्धतीनं होणार नाहीत. त्या मुलीने विरोध केला की मला असं करायचं नाही, तुम्ही धर्म बदललाय पण तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका. शेवटी हे प्रकरण इतक्या टोकाला गेलं, त्या ऋतुजा नावाच्या मुलीनं पोटातलं 7 महिन्याचं बाळ असताना आत्महत्या केली. म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही, त्यांचं नाक कापलं, कान कापले, डोळ्यामध्ये सळया तप्त घातल्या, हात तोडले, पाय तोडले, अंगावरची सालटी काढली, त्याच्यावरती मीठ मारलं, परत सालटी काढली, परंतु त्यांनी धर्म बदलला नाही. म्हणजे त्यांच्या विचारावरती जाऊन ऋतुजानं हे अशा पद्धतीनं धर्मासाठी प्राण गेला परंतु धर्म सोडला नाही. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी या माध्यमातून हीच मागणी आहे की 26 नोव्हेंबर 2024ला सुप्रीम कोर्टानं सेल्वाराणी वर्सेस विशेष सचिव आणि जिल्हाधिकारी यांच्या बाबतीमध्ये एक निर्णय दिलाय. हा निर्णय काय आहे? जर हिंदू पद्धतीनं तुम्ही जे SC ST VJNT ही जे सगळे आपण आरक्षण घेतो आणि नोकरीला लागतो, जातीचा दाखला तिथं आपण देतोय, परंतु नोकरी लागल्याच्या नंतर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय. तुम्ही घरामधले देव देवाऱ्यातनं काढून टाकले, तिथं तुम्ही जर समजा ख्रिश्चन पद्धतीनं असाल किंवा मुस्लिम पद्धतीनं असताना तशा पद्धतीनं तुमच्या धार्मिक पद्धती तुम्ही बदललेल्या आहेत. तुमच्या लग्नाच्या कार्यक्रम हे धर्मांतरित झाल्याच्या नंतर वेगळ्या पद्धतीनं करताय. तर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे, जर SC ST VJNT आणि OBCच्या दाखल्याचा वापर करून तुम्ही नोकरीला लागलाय आणि जर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालेला आहे, तुम्ही मेल्यानंतर दफन केलं जात आहे, तर हे जर पुरावे ग्राह्य धरून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. माझा प्रश्न असा आहे सरकारला की हे सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व प्रशासनाला आपण आदेश देणार आहात का? ज्यांनी SC ST OBC आणि VJNTचा दाखला जोडून नोकरी घेतली आणि त्यांनी धर्मांतर केलाय त्यांना बडतर्फ करण्याचे आपण आदेश देणार आहात का? नंबर 1.
आणि नंबर 2, आपल्या सगळ्या सरकारी जमिनी आहेत आणि या सरकारी जमीन, गायरान जमीन असेल, महाराष्ट्र शासन असेल, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, वन खाता असेल, ग्रामविकास खात्याची जमीन असेल, जलसंपदा खात्याची जमीन असेल, आपण या सगळ्या खात्याच्या प्रमुखांना सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळं किती केलेली आहेत याची यादी येत्या 15 दिवसामध्ये काढण्याची आपण सूचना देणार आहात का? नंबर 2. नंबर 3, जर या सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळं निर्माण केली असतील तर ती किती दिवसामध्ये आपण पाडून टाकणार? आणि नंबर 4, या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कडक कायदा येण्याची आवश्यकता आहे, तो किती दिवसामध्ये येणार? लव जिहादच्या बाबतीमध्ये कायदा कधी येणार हे माननीय मंत्री महोदयांनी सांगावं.
नाही, मान्य अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचा स्कोप जो आहे ना तो नंदुरबारमध्ये.